नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
कसलं मंदिर बांधलं इथं, एकदम एकदम भारी. कान्हेरी रोडला मंदिर आहे हे. एकदम भारी बाळूमामाचं. आलात जवळ आसपासच्या एरियात असला तर या बाळूमामाच्या दर्शनाला शंभर टक्के.
नवीन बांधकाम चालू आहे.
नवीन बांधकाम चालू आहे. काय तुमच्या हाताने घडलं तर घडलं पुण्य. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही का नाही केजमध्ये आलेले आहेत, केज तालुका कान्हेरी रोडला कोणत्या तरी गावात इथं वस्तू सांगितली, गावाचं नाव सांगितलं त्या, पण माझ्या काय ध्यानात नाही. तर इथं बाळूमामाचं मंदिर आहे. खरंच इथं महात्मा इतकं भारी आहे, इतकं भारी आहे. म्हणजे चार पाच वर्ष झालं इथं निघले बरं का, पण मी पहिल्यांदाच आले या. तर मी बघितलं म्हणून मला भारी वाटलं, म्हणून मला सध्या वाटलं की तुम्हाला दाखवावं म्हणून. तर चला आपण बघू बाळूमामाचं मंदिर.
आता मोठ्यानं हाक द्या, बोला बोला बाळू मामाच्या नावाने.
जारे सांगा लंकानाथा म्या मारिले श्री रघुनाथा, वदले वानरा समजता सुखे त्वा सीता भोगावी.
श्री रघुनाथ काय वल्गना केली महाराज ते म्हणले, जा आताच म्हणले राजा रावणाला जाऊन सांगा. अशी आकृती धारण केली म्हणले. आता म्हणाव महाराजांनी तुम्ही आता चिंताच करू नका, म्या प्रभू रामचंद्राला लक्ष्मणाला सर्व वानर सैन्याला संपवलंय, तुम्ही निवांत राहा आणि या सीतेचा त्या ठिकाणी भोग घ्या. अशी गर्जना करून त्या राजा रावणाला बोलू लागले.
आजीपासून लंकापुरा.
वापरले महाराज. आजपासून म्हणले या लंका नगरीतल्या कुठल्याही राक्षस मंडळीला भीती बाळगण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही. आपापले मुलं बाळ घर दार प्रपंच निवांत खावे प्यावे बरे असावे संसारी. बरोबर आहे का? आपण काय कुणी बघितला स्वर्ग, कुणी बघितलं पुढचं काय, ते आज भेटलंय ना. मुलं बाळ घर दार आपलं आपण. आणि सध्या तर एवढंच चालू झालंय, हम दो हमारे दो, माझं घर माझं सर्व. समाजात तिकडे गेला कुणकडे खेळ, त्याचं काही घेणं देणं नाही. आपण कुणाचं तरी काही लागतो, आपण काही केलं पाहिजे हा कोणी विचार करीना सध्या तरी. मी आणि माझं घर दार माझी पत्नी माझं माझं फक्त आपलं आपलं बघायला आपला विचार संपत्ती झाला. आणि म्हणून निसर्ग बी आपल्यावर संपत्ती झाला. ते उन्हाळ्यात पाऊस पडतोय आणि पावसाळ्यात म्हणतोय वरी बघा. गेल्या वर्षी हे झालं, बरोबर आहे का? यंदा तेच चालू आहे. आता जून निघू द्या, कडक उन्हाळा करणार, वरी बघायला लावणार. ते म्हणतोय चलू द्या ना तुमचं असणार हे आप याला कारणीभूत आपणच आहेत महाराज.
तसं याच्यासारख्या आपण गर्जना करायला काय नाही, दरवर्षी असंच म्हणजे जगाचं होईल ते आपलं होईल असंच म्हणते काय प्रत्येक माणूस. उद्या त्याला आपल्याला दूध नेऊन द्यायचंय तिथं. पण भानगड अशी झाली, घरचं जे काही घर म्हणते होते का ते म्हणजे थांबा ना, म्हणजे काय अहो निरस पाच लिटर दूध नेण्यापेक्षा दोन लिटर पाणी होता ना त्याच्यात. म्हणजे देवाला द्यायचं ना असं असतंय म्हणजे तिथं एवढ्याचे कोण बघायला लागलं. हे एकाच घरात विचार नाही ठरला, हे प्रत्येक घरातच ठरलं. आणि प्रत्येक म्हणले, काही जण म्हणले आणि आणि मग दूध पाणी अर्ध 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 असं नाही, सगळ्यांना दूध म्हणून, कारण उघडून बघायचं ना. बाप आपल्या इमानदारीनं म्हणले, मामा महाराज म्हणले का बोले तैसा चाले आप आपला शब्द. आता बाळू मामाला आपण काय शब्द देतो, काय संकल्प आहे आपला आपला, बरोबर आहे का? मग तुम्ही तिथं पाणी घेऊन वाचायला का दूध घेऊन वाचायला? प्रत्येकानं कॅन्ड भरून आणले आणि ओतले. बघितलं तर ती हौद दूध देव दृष्टांत झाला सिद्धांत. देव सध्या आपलं हेच चाललंय, आपण दुधाचं दाखवायला लागलो कॅन, पण खरी आपली भक्ती पाणी रूपीच आहे. आपण तिथं दूध हे अर्पण करीत नाही भक्ती रूपी. आणि म्हणून त्या ठिकाणी असणारी अवस्था अशी आपली झालेली आहे. हा बाबा त्या ठिकाणी गर्जना करू लागला आणि राजा रामाला धीर देऊन बोलू लागला.
ऐसे
मग अशी भाषा, अशी वलग्न, असा अहंकार, असा अभिमान मनुष्य जीवाकडे बी आला की असं समजायचं पौर्णिमेच्या चंद्राच्या नंतर त्या चंद्राची पोर जशी कमी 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 होती ती का, ती अवस्था नाथ बाबा म्हणले इथं राजा रावणाच्या राज्यात झाली. आणि इथूनच खरं यांना अपयश प्राप्त झालं. म्हणजे का ते प्रत्येक जण ती वलग्नाच करू लागले. आपण का हम किसी से कम नाही, मी तर सांगत असतो ना, हम किसी से कम नाही म्हणलं की असं समजायचं इसमे कुछ दम नाही. तसं म्हणायचंच नाही आपल्याला, काय नाही इथून उठून आपण घरी जाऊ त्याचा पत्ता नाही. माशी पंख पाकडीचा तव हे सरे. आणि इथं या राक्षस मंडळीनं गर्जना केली महाराज, त्याच्यामुळं नाथबाबा सांगू लागले इथूनच यांना खऱ्या अपयशाची पायरी सुरुवात झाली म्हणून सांगतात.
देखोनी राक्षसाची उतुकते बिभीषण तो.
नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय कोंडीबा महाराज नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय कोंडीबा महाराज नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव शिवा श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
बाळूमामाची आरती चालू झालेली आहे.
लवलवती विक्राळ कामंदी माळा विषकंठी काळा त्रिवेणी ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बाळूमामाची आरती संपले.
महिलांनी महाप्रसादाकरता बसून घ्यायचंय.
चला लाईन करा इथं, लाईन करा, चला लाईन करा, लाईन करा.
या ठिकाणी मोबाईल राहिलेला आहे, कोणाचा असेल तर घेऊन जा. हा
चला प्रसादाचं टाइम झाला, थोडा थोडा प्रसाद घ्यायला चालू आहे बघा. पंगत बसलेली आहे.
पोट उचलायचं आहे.
बाळामामाची प्रसादाची वाढ चालू आहे. आम्ही इकडे दर्शनाला आलो.
बाबा पोट उचलून पलीकडे घ्या, तिथं जागा होईल म्हणजे थोडीशी बसते.
बघा.
पाठीमागची थोडं पाठीमागे सारखा जरा, पुढे महिलाला जागा नाही, थोडं पाठीमागे सारखा मागच्या महिला.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. पात्र काय उडून जात नाही, हवा बंद झाली या. ज्यांना हात आहे त्यांनी हातवरी घ्यायचे. आपल्याला पूर्ण वारूचा जप करायचा या. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. टाळी एका तालामध्ये वाजली पाहिजे, हात वरी घ्या नीट. बघा जसा जप आहे तसं मागे पुढे वाजला की नाही लक्ष करा. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. टाळी टाळी. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. टाळी.
लय ऊन लागायले.
बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. टाळी टाळी. शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. इकडे दोन पात्र नाहीत, पात्र आणा इकडं. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. हातवर या. घेतले का? खाली हात घ्यायचे नाही तर वाळ वाळू लागलेली या.
बघू शकतात मित्रांनो, आताच बायाची पंगत झाली आणि आता गड्याची पंगत आहे.
रवी बाबासाहेब कदम, रवी बाबासाहेब कदम यांच्याकडून बाळूमामाच्या मंदिरासाठी दोनशे एक रुपये देणगी गेले.
हो काय आमचे मालक बसलेत जेवायला, त्यांचं काही लक्ष नाही माझ्याकडं. हो काही सगळे जेवायला बसलेत.
सुमन बैरट, सुमन बैरट केज यांच्याकडून बाळूमामाच्या मंदिरासाठी एकावन्न रुपये देणगी गेले.
प्रसाद खरंच बाळू मामाचं महात्मा लयच भारी आहे.
धन्यवाद. आकाश.